मित्रांनो, कोरेगाव हा मैदान होणार आहे. त्या मैदानाला कदाचित बकासूर आणि मथुर एकत्र पळणार आणि पूर्ण महाराष्ट्राला ज्या गोष्टीची वाट पाहून आहे ती गोष्ट देखील असं पूर्ण होण्याची इच्छा होईल. सर्व बैलगाडा क्षेत्रातील आणि सर्व मालकांना आणि सर्व शौकीनांची इच्छा पूर्ण होईल. कारण की भरपूर जणांच्या मुलाखती देखील बघितल्या, निंबाळकर सरांची देखील बघितली आणि निंबाळकर सर देखील बोलले होते की कदाचित अड्ड्यामध्ये जर बकासूर आणि मथुर एकत्र जर पळाला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात वेगाने पळणारी गाडी ठरणार आहे ती. कारण की मोठा लक्षानंतर आणि छोटा लक्षानंतरची जी गाडी पळेल ती म्हणजे बकासूर आणि मथुर. तर पूर्ण महाराष्ट्राला आस लागलेली आहे. मित्रांनो, मला तुम्हाला काय वाटतंय काय नाही, पण मला तर वाटतंय का बाबा बकासूरच्या मालकाने आणि मथुरच्या मालकाने एकत्र येऊन बकासूरला आणि मथुरला पळवावा. कारण की भरपूर असे अड्डे होतात का ज्यामध्ये बकासूर देखील फायनलला म्हणजे फायनलला प्रत्येक मैदानाच्या गुलालातच असतो आणि आता मथुर देखील प्रत्येक मैदानाच्या आता गुलालामध्ये आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की बकासूर आणि मथुरने एकत्र पळावा. कारण की महाराष्ट्रामध्ये आज मोठा सोन्या झाला, असे भरपूर नामांकित बैल आहेत आणि असे मोठा सोन्या झाला, बकासूर झाला, एकत्र पळालेले आहेत आणि चांगले असे हिंद केसरी देखील झालेले आहेत. मित्रांनो, आज भरपूर असे काही बैल आहेत जे आता अड्ड्यामध्ये आपल्याला काही कारणास्तव दिसत नाही. कारण की अड्ड्यामध्ये आता ऊन देखील भरपूर आहे आणि जेणेकरून सर्व बैलगाडी मालकांनी आपापल्या बैलाची पूर्ण काळजी घ्यावी. कारण की ऊन जास्त असल्यामुळे बैलांना देखील जास्त पळवावं नाही, माझा तरी एक म्हणणं आहे. आणि जर काय तुम्ही बैल वगैरे घेऊन गेले तर टेम्पोमध्ये आपल्या बैलांना सावली करण्यासाठी एक नेट किंवा काहीतरी कपडा वगैरे असेल म्हणजे घेऊन दुकानातनं नेट तर भेटणारच मित्रांनो तुम्हाला. नेटच्या आधाराने बैलांना सावली देखील होईल आणि मैदानात गेल्यावर तिथे ती ताडपत्री बांधून बैलांना सावलीमध्ये ठेवा, जेणेकरून बैलांना तकलीफ होणार नाही. कारण की ऊनच एवढं आहे की आता मे महिना चालू झाला आहे आणि मे महिन्यात बोलला तर 42 डिग्री किंवा 40 डिग्री तर कदाचित ऊन असतोच असतो. आणि माझं एक कमिटीला एक म्हणणं असेल की दादा, गट जे तुम्ही करता ते सकाळी 7 वाजता असे चालू करा आणि दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत बंद करा आणि परत 3च्या नंतर चालू करा. हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे, पण आता कमिटीचा निर्णय काय आहे ते काय मला काय माहीत नाही. आणि खरोखर मित्रांनो, बकासूर आणि मथुर एकत्र पलावा कुणाकुणाला वाटत असेल त्यांनी कमेंट करून सांगा का बाबा बकासूर आणि मथुर एकत्र पलावा. आणि आता भरपूर अशी बैलं आहेत का ज्या अड्ड्यामध्ये आता कमी दिसतात. भारत झाला, लक्ष्मणराव झाला, बाब्या झाला, सुंदर झाला, असे नामांकित भरपूर बैल आहेत का जे सध्या अड्ड्यामध्ये दिसत नाही. आणि आता तरी एक म्हणजे बोलायचं तर झालं तर आता रोजच मैदानं होतात, पण कोरेगावचा हा मैदान मित्रांनो हिंदकेसरीचा मैदान असणार आहे. आणि कोरेगावचा जो मैदानाचा हिंदकेसरीचा जो मानकरी होईल तो आपण पाहूच. आणि तिथे देखील मी देखील जाणार आहे आणि खास मथुर आणि बकासूरला भेटण्यासाठी जाणार आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे मी वडकीचे सुंदरचे मालक कॉकटेलच्या मालकांना देखील भेटणार आहे. बलमा देखील येणार आहे, सातारा एक्सप्रेस बलमा, म्हणजे अशी नामांकित भरपूर अशी बैलं येतील. आणि आमचे मिलिंददादा पाटील कोचगावचे यांचा देखील भुंगा देखील येणार आहे, तेजा देखील येणार आहे. आणि मिलिंददादांचा भुंगाचा पायरा कोण असणार आहे हे देखील तिथे अड्ड्यात आल्यावरच समजणार. मित्रांनो, एवढे सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.